खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नागाव विकास सोसायटीच्या ट्रान्सफॉर्मरमधील इलेक्ट्रिक साहित्यांची 9 लाखांची चोरी. नागाव तालुका हातकणंगले येथील नागाव विकास सोसायटीचे पाणीपुरवठा विभागाचे जॅकवेल शिरोली MIDC येथील स्मॅक भवनजवळ पंचगंगा नदीकाठावर आहे. या ट्रान्सफॉर्मरमधील इलेक्ट्रिक साहित्यांची 9 लाखाची चोरी झाली आहे.
सध्या पावसाळा चालू असल्यामुळं व पूर परिस्थितीमुळे जॅकवेल बंद होतं. बरेच दिवस कामगारांना या ठिकाणी जाता आलं नव्हतं. आज 14 ऑगस्ट रोजी सकाळी संस्थेचे कामगार मेंटेनन्स रिपेरीसाठी जॅकवेलवर गेले होते. यावेळी त्यांना ट्रान्सफॉर्मर उचकटलेल्या अवस्थेत दिसला. ट्रान्सफॉर्मरवर जवळ जाऊन बघितलं असता ट्रान्सफॉर्मरमधील इलेक्ट्रिक साहित्याची चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. यावेळी त्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ विकास सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना कळवलं. घटना समजताच नागाव विकास सोसायटी पदाधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. यामध्ये 500 kV, 11 kV, 430 voltage ट्रान्सफॉर्मरमधील इलेक्ट्रिक साहित्याची चोरी झाल्याचं आढळून आलं. या चोरीमध्ये कॉपर वायर अंदाजे 300 kilo, transformer oil 418 litre, transformer insulation trapping असे अंदाजे 9,18,600 रुपयांची चोरी झाल्याची तक्रार नागाव विकास सोसायटीने शिरोली MIDC police ठाण्यात दाखल केली. सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू होतं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.